अशी कायम बांधिलकी राखत, शेतकरी कामगार पक्षाप्रती निष्ठा राखत ज्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, कोकण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्गम भागामध्ये खेड्यापाड्यात दिबा पाटील साहेब, जनार्दन भगत साहेब, हिराजी खारकर साहेब, तुह वाजेकर साहेब, गोटीराम शेठ आणि त्यांच्या तत्कालीन सहकाऱ्यांच्या मदतीनं या परिसरामध्ये शिक्षणाची सुविधा दिली आणि खऱ्या अर्थानं पनवेल, उरण आणि नव्या मुंबईचा हा परिसर साक्षर करण्याचं काम केलं. त्या तात्यांच्या या स्मारकाच्या अनावरणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारा आपण सारे स्नेहीजन, पत्रकार मित्र आणि तात्यांवर प्रेम करणारे माझे सारे सहकारी, आपलं मनापासून स्वागत करत असताना हे स्मारक बनवण्याचा विचार करत आमच्या साऱ्यांच्याच मनामध्ये आला आणि तदनंतर बऱ्याच विचारांती, चर्चेअंती आम्ही मंडळींनी या परिसरातील एक प्रख्यात शिल्पकार अरुण कारेकर आणि आमचे एक तरुण सहकारी आर्किटेक्ट अमित पाटील यांच्या सोबतीनं या स्मारकाचा सारीपाट मांडला. एक अतिशय प्रतिकात्मक असं शिल्प या ठिकाणी अरुण कारेकरांनी स्वीकारलं. ज्या कालखंडामध्ये तात्यांनी या परिसरामध्ये दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाची गंगा रयत शिक्षण संस्था आणि कोएसोच्या माध्यमातून आणली, त्या कालखंडामध्ये विद्यार्थिनींचं, विद्यार्थ्यांचं शिक्षण ही गोष्ट अतिशय विरळी होती आणि अगदीच विरळ लोक पनवेलला जाऊन शिक्षण घेत होते. आणि म्हणून तात्यांचा हात धरून एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी शाळेकडे जातानाचं शिल्प त्यांनी साकारलं. मी अरुण कारेकर, अमित पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करेन की एक अतिशय समर्पक असं शिल्प तात्यांच्या सारख्या निष्ठेचं आयुष्य जगलेल्या माणसाच्या स्मारकाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी साकारलं. आणि खऱ्या अर्थानं आज तरुण पिढीला जुन्या काळामध्ये काम केलेल्या मंडळीच्या बाबतीत फारशी माहिती आहे अशी परिस्थिती नाही आहे. हा परिसर साहेब 80% स्थलांतरित मंडळींनी भरलेला आहे आणि त्यामुळे काही अंशानं विमानतळाचा जो संघर्ष नामांतराचा आमचा चालू आहे त्याच्यामुळे दिबा पाटील सोडले तर जुन्या पिढीतल्या कुणाचीही माहिती किंवा त्यांच्या आयुष्याविषयी माहिती नव्यानं आलेल्या या मंडळींनाही नाही आहे. आणि नवीन पिढीला देखील नाही आहे. तात्यांचं आयुष्य हे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, आणीबाणी विरुद्धचं आंदोलन, रयत आणि कोएसोच्या माध्यमातून शिक्षणाचा प्रसार, तळोजा MIDC आल्यानंतर या ठिकाणच्या तरुणांना रोजगाराच्या संधी, हजारो तरुणांना त्या कालखंडामध्ये प्रत्येक कारखान्यामध्ये नेऊन दिलेल्या नोकऱ्या एवढ्या पुरतं सीमित नाही, तर तात्यांचं आयुष्य म्हणजे विचारांशी बांधिलकीचं एक मोठं प्रतीक आहे, पक्षाशी निष्ठेचं एक मोठं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि हे सारे गुण आज आपण बघतोय की दुर्मिळ होत चाललेले आहेत. राजकारणाच्या स्वार्थापोटी कुटुंब फोड, जबरदस्तीनं किंवा दबाव तंत्रानं परिवार फोडून त्यातले सदस्य आपल्या पक्षामध्ये घे, पक्ष बदलून पद मिळव, असं सारं चालू असताना राजकारणामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्या तरुण पिढीला एक दिशादर्शक असं काम तात्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. ते या तरुण पिढीपुढे, या नवीन आलेल्या मंडळी पुढे जावं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यावर राजकीय सामाजिक संस्कार व्हावेत म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आम्ही मंडळींनी केलेला आहे. आपल्या आणि तात्यांचे गाढे संबंध राहिलेले आहेत. आपल्या बरोबर काम करण्याची संधी खरं तर आपण 2015 साली 8 मेला या ठिकाणी या विद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवासाठी आला होता आणि या ठिकाणचं आम्हा तरुण माजी विद्यार्थ्यांचं काम बघून आपण त्या ठिकाणी मला रयत शिक्षण संस्थेचा रायगड विभागाचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी दिली. 9 मेला संपूर्ण रयत शिक्षण संस्था सातारला एकवटलेली असते. 8 मेच्या कार्यक्रमाचा उल्लेख त्या ठिकाणी आपण 9 मेला सातारच्या त्या कार्यक्रमामध्ये केला. बाळाराम कुठेतरी समोर मला दिसतोय. अतिशय चांगलं काम ही तरुण मुलं करायचा प्रयत्न करतायत याचा उल्लेख केला आणि महिनाभराच्या आतच आपण रयत शिक्षण संस्थेच्या रायगड विभागाचा चेअरमन म्हणून काम करण्याची मला संधी दिली. आपल्यासोबत आयुष्यामध्ये काम करता आलं. आपल्या बरोबरीनंच विधिमंडळामध्ये अजितदादांच्या सोबत, रोहितदादांच्या सोबत काम करता आलं, सुप्रियाताईंच्या सोबत काम करता आलं. दोन पिढ्यांची ही वाटचाल निश्चितपणानं माझ्याही आयुष्याला वेगळं वळण देऊन गेले आणि कामाच्या बाबतीत आपण किती काम करू शकता याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपला दिनक्रम बघितल्यानंतर मिळाली. आपल्या आदर्शावर काम करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतोय. अनेक राजकीय स्थित्यंतर या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाला आज पाहावी लागतायत, अनुभवावी लागतायत, पण तात्यांच्या आयुष्याचा सारीपट सामोरं आणला की माझ्यासारखा कार्यकर्ता मनोमन तयार होतं की किती त्रास झाला तरी मी पक्षाची निष्ठा सोडणार नाही, तात्यांनी दिलेली कार्यसंस्कृती मी सोडणार नाही आणि त्यांच्या आदर्शावर चालत काम करण्याचा प्रयत्न मी शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात निश्चितपणानं करेन. आपली आशीर्वादाची शिदोरी या दृष्टीनं आम्हाला मिळते. शेतकरी कामगार पक्षाचे आमचे सरचिटणीस भाई जयंत पाटील आणि जिल्ह्यातील, तालुक्यातील, पनवेलमधील माझ्या सहकाऱ्यांचं अतिशय अनमोल असं सहकार्य या कठीण
अत्यंत महत्त्वाची आणि सामान्य कुटुंबातल्या मुलांची शिक्षणाची गरज भागवण्याच्यासाठी काम करणारी संस्था आहे. स्वर्गीय भाऊराव पाटील यांनी आपलं उभं आयुष्य त्या ज्ञानदानाच्या कामासाठी दिलं. लहानशा एका शाळेतून त्यांनी सुरुवात केली आणि आज हा कर्मवीरांचा वटवृक्ष अनेक जिल्ह्यात होतो. त्याच्यामध्ये कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, पुणे आहे, अहमदनगर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, बीड आहे. आज जवळजवळ 735 त्याच्या आसपास शाखा असणारी महाराष्ट्रातली एकमेव संस्था कोणती हा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर रयत शिक्षण संस्था असंच त्या ठिकाणी आहे. 4 लाखाच्या आसपास विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि वैशिष्ट्य हे आहे, हे सगळे विद्यार्थी कष्टकरी कुटुंबातनं आलेले, मध्यम वर्गातनं आलेले, शेतकऱ्यांच्या कुटुंबातनं, आणि या सगळ्यांना ज्ञान देण्याचं काम रयतच्या वतीने चालू आहे. आज दत्तूशेठ पाटील यांनी एकेकाळी रयत शिक्षण संस्थेचं उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आज ते आपल्यामध्ये आहेच नाही, पण त्यांचं काम हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात.
आणि त्यामुळे साहजिकच एक इच्छा होती की रायगड जिल्ह्यामध्ये रयतेचा झेंडा हा फौजवण्याच्यासाठी ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये डी व्ही पाटलांचा उल्लेख करावा लागेल, त्याच्यामध्ये दत्तूशेठचा उल्लेख करावा लागेल. आणि आनंद आहे की आज हेच काम बाळाराम पाटील पुढे घेऊन चाललेले आहे. आणि त्यामुळंच याही जिल्ह्यामध्ये रयतेचा विस्तार झालेला आहे. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल होत आहे. मगाशी बोलत असताना दलवींनी सांगितलं, एक काळ असा होता की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण द्यायला नंतरच्या काळामध्ये गुणवत्तेची चर्चा होऊ लागली आणि ती गुणवत्ता वाढवण्याची आवश्यकता आहे. हा दृष्टिकोन संस्थेनं स्वीकारला. नंतरच्या काळामध्ये जग संगणकाच्या क्षेत्रामध्ये गेलं, समाजामध्ये एक अंतर दिसायला लागलं. शिक्षित आणि अशिक्षित ही भूमिका बदलली गेली. शिक्षित आणि संगणक शिक्षित आणि संगणक अशिक्षित ही प्रतवारी आज नव्या पिढीत दिसायला लागली. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेनं एक निर्णय घेतला आणि अक्षरशः कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर हजारो संगणक खरेदी केले आणि त्या संबंधीचं शिक्षण महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या शाखेमध्ये द्यायचा बंदोबस्त केला. आज सगळ्या जगात एक नवीन विचार पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे कृत्रिम ज्ञानसंपदा. आज कोणतं क्षेत्र असं नाही की तिथं AIची आवश्यकता नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयाच्या माध्यमातून शेती असेल, उद्योग असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड बदल करण्याची ताकद आज कृत्रिम बुद्धिमत्तेच्यामध्ये आणि संस्थेच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केला. आणि आत्ताच दलवींनी सांगितलं की आता उद्याच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्राच्या सगळ्या शाखांच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल आणि त्याप्रमाणे 8 वर्ष असताना तयार झाली एक नवीन पिढी ही आज त्या ठिकाणी करायची हा दृष्टिकोन निश्चित. मी या ठिकाणी अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. कुलाबा जिल्हा त्याला आज आपण रायगड समजतो. हा महाराष्ट्राला एक शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टी देणारा कर्तृत्ववान नेत्यांचा हा जिल्हा. अनेकांची नावं या ठिकाणी घेत आहेत. असं मकरंद राऊत असतील, नारायण लागू पाटील असतील, नंतरच्या काळामध्ये जे लोक पुढे आले त्याच्यामध्ये जी. व्ही. पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि आज हेच काम पुढं न्यायचं हे काम श्री जयंत पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे. आणि त्यांना साथ बाळाराम पाटलांची मनापासूनची आणि त्याचा परिणाम ह्या जिल्ह्याचा चेहरा हा बदलतो. कारखानदारी येते, शेतीमध्ये बदल होतो, नवीन नवीन नोकरीची दालनं होतात, मोठे मोठे प्रकल्प आज या ठिकाणी येतात. देशातला सगळ्यात मोठा विमानतळ या जिल्ह्यामध्ये येतो. देशातलं सगळ्यात महत्त्वाचं बंदर JNPT तेही याच जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये एक अत्यंत मोलाची कामगिरी आज कोणत्या जिल्ह्यात होते हा जो प्रश्न उपस्थित केला तर रायगडचं नाव त्याच्यामध्ये घ्यावं लागतं आणि त्या दृष्टीनं या कामात फार मोठ्या प्रकारची मदत दत्तूशेठ आणि त्यांच्या नंतरच्या काळातल्या सगळ्या सहकार्यांनी केलं. जिथं लोकांचा प्रश्न असेल त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल, कष्ट करेल, हे सूत्र दत्तूशेठ आणि त्यांच्या सहकार्यांनी आयुष्यावर जपलं. आणि जिथे अन्याय असेल त्याविरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका ही करणारी सुद्धा कधी मागं पुढं त्यांनी पाहिलं नाही. मला आठवतं की सिडकोचं काम या ठिकाणी सुरू होण्याचं झालं, जमीन घ्यावी लागली, शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेऊन त्याचा वाटा त्याला मिळत नाही ही भूमिका दिसल्याच्या नंतर त्यासाठी एक प्रकारची संघर्षाची भूमिका जी. व्ही. पाटील असतील, दत्तूशेठ असतील, त्यांच्या सरकारने घेतली.
आणि मला आठवतं की त्यावेळेला जासाईच्या जवळपास गोळीबार झाला, काही लोक मृत्युमुखी पडले. त्यावेळेला राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि मी जासाईला त्या ठिकाणी गेलो होतो. सगळ्या लोकांशी सुसंवाद केला आणि सुदैवाने त्यानंतर फार थोड्या दिवसांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे माझ्याकडे आलं. आणि त्याच्यामध्ये पहिला निर्णय विशेषतः झिंगवी आणि दत्तूशेठ यांच्याशी सुसंवाद साधून आम्ही कोणता घेतला असेल तर जे काही नुकसान भरपाई ती तर देऊच देऊ, पण विकसित जमिनीपैकी 12.5% जमीन ही त्या ठिकाणी देऊ आणि ते काम त्या ठिकाणी आपण करू शकतो. पण त्याच्या पाठीमागचं मुख्य पण प्रेरणा कोणाची होती? ती दत्तूशेठची होती, ती त्यांच्या सहकार्यांची होती, ती दिवी फाटलांची होती, ती प्रभाकर पाटलांची होती आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने ते घडू शकलं. आज नवी मुंबई उभी राहिली, पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये ज्यांच्या जमिनी होत्या, ज्यांची भाताची शेतं होती, त्यांनाही काही ना काहीतरी त्याचा वाटा हा मिळालेला हे चित्र बघायला मिळतं. आणि म्हणून असा दृष्टिकोन ठेवला दत्तूशेठ यांचं स्मरण कायमचं करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आपण त्यांचा पुतळा हा उभा केला. जे सांगितलं आधीच्या वक्त्यांनी, ही गोष्ट खरी आहे की त्यांचा पुतळा बघितल्यावर साक्षात दत्तूशेठ आपल्या पुढे उभे आहेत असं वाटतं. आणि त्यांच्याबरोबर दोन बालकं आहेत, विद्यार्थी आहेत. याचा अर्थ स्पष्ट होतो की ज्ञानदानाच्या संदर्भात कर्मवीरांनी जे काम केलं ते पुढे घेऊन जाण्याच्यासाठी दत्तूशेठ आजही आपल्यामध्ये आहेत, त्याचं दर्शन या पुतळ्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून या पुतळ्याच्या अनावरण करत मला स्वतः मनापासून आनंद होतो. मी एवढंच सांगू इच्छितो की हा पुतळा जे कष्ट दत्तूशेठनी केले त्याची नोंद या सगळ्या मार्फत आपण. पण मला आनंद दुसऱ्या एका गोष्टीचा आहे की नेमकं हाच काम, याच कामाची परंपरा आज बाळाराम पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली. या कोकण विभागाचं सगळ्या कामाचं नेतृत्व आज बाळाराम पाटलांनी करावं अशी संस्थेतल्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि ती जबाबदारी त्यांच्या सोपवली आणि ते अत्यंत बारकाईनं या कामामध्ये लक्ष घालतायत, त्याचा मला आनंद आहे.
बाळाराम पाटलांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल, की बाळाराम पाटील तुमची माझी त्याच्यात जबाबदारी थोडी अधिक आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की आपण दोघे आपल्या शैक्षणिक कालखंडामध्ये कधी ना कधीतरी रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आपण शिकलेलो आहे. तुम्ही इथे शिकला, मी प्रवरानगरला शिकलो, मी बारामतीच्या शाहू शिक्षण शाहू संस्थेमध्ये शिकलो आणि या सगळ्या संस्था रयतेच्या संस्था होत्या. आणि त्यामुळे तुमचं माझं एक नैतिक कर्तव्य आहे की ज्या संस्थेने, ज्या नेतृत्वाने शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड चमत्कार केला, आपलं उभं आयुष्य सामान्यांच्या शिक्षणात ज्यांनी दिलं, त्या सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की बाळाराम पाटील त्या श्रद्धेने, त्या भावनेने आज या ठिकाणी काम करत आहे. माझी खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये अधिक शिक्षणाचा विस्तार होण्याची जी काही गरज असेल तर ती रयत निश्चित पुरी करेल आणि त्याच्यामध्ये फार मोठा वाटा हा बाळाराम पाटील आणि त्यांच्या सहकार्याचा असेल असंच या ठिकाणी सांगतो. या पुतळ्याचं अनावरण झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.